सत्तर वर्षीय भारत आरते हे त्यांच्या मुलीच्या लग्न समारंभानंतर रिक्षामधून परत येत होते. त्यांच्या बॅगेत सोन्या चांदीचे दागिने होते. मात्र रिक्षातून उतरताना ती नेमकी बॅग काढायलाच विसरले. नंतर त्यांच्या लक्षात आल्याने मोठा गोंधळ उडाला. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर सत्तर वर्षीय हा प्रवासी आठ कोटी रुपयांच्या मौल्यवान वस्तू असलेली बॅग रिक्षात विसरला. रिक्षातून उतरल्यानंतर काही वेळाने अक्षरशः जेव्हा याला याची आठवण आली तेव्हा अक्षरशः त्याला ब्रह्मांड आठवले. त्यामुळे ते टेन्शनमध्ये आले. त्यांनी लगेच M H B colony police ठाण्यात धाव घेतली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्यकांत पवार आणि त्यांच्या पथकाने तात्काळ कारवाई केली. यामुळे त्यांना त्यांचे दागिने परत मिळाले. बोरिवलीतील महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड कॉलनी पोलिसांनी तासाभरात आठ कोटी रुपयांच्या वस्तू असलेली बॅग शोधून काढली. दरम्यान रिक्षात आपली बॅग विसरून गेलेल्या एका ज्येष्ठ नागरिकाने पोलिसांना याबाबत माहिती दिली. यानंतर ते रिक्षाचा माग काढण्यात आणि मौल्यवान वस्तू परत मिळवण्यात यशस्वी झाले. त्यामुळे त्यांच्या जीवात जीव आला. पोलिसांच्या कृपेने त्याला त्यांचा ऐवज जशाच तसे परत मिळाला, तोही अवघ्या काही तासांच्या आत. त्यामुळे त्यांचा आनंद गगनात मावला नव्हता. रिक्षा चालकाने देखील याबाबतीत कसलाही मनात संकोच न ठेवता ती बॅग परत दिली. या सगळ्या घडामोडीमध्ये पोलिसांची भूमिका महत्त्वाची होती. त्यामुळे त्यांना त्यांचा ऐवज मिळाला. यामुळे पोलिसांच्या या कामगिरीमुळे त्यांचे कौतुक केलं जात आहे. त्यामुळे हा कुटुंबाला त्यांना त्यांचा ऐवज मिळाला आहे.